नमस्कार मंडळी, मी डॉक्टर दिनेश भामरे, धन्वंतरी क्लिनिक सारंगखेडा, आपणा सर्वांना आवाहन करतो की येत्या पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी शनिवार, येत्या शनिवारी दत्त मंदिर सारंगखेडा येथे आपण आर्ट ऑफ लिव्हिंग सारंगखेडा शाखा सारंगखेडा यांच्यातर्फे नाडी परीक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये अ, अनिशा शर्मा मॅडम बंगळूर आश्रमातून ट्रेनिंग घेऊन आलेल्या, त्या तपासणी करणार आहेत. यावेळी आपले अ, जे डायबिटीज, बी पी, अस्थमा, जुनाट काही आजार आहेत, स्किनचे काही आजार आहेत, केसांचे काही आजार आहेत, तर यांच्यावर ते नाडी परीक्षण करतील आणि यथायोग्य ट्रीटमेंट पण सुचवतील. तर आपण यासाठी जास्तीत जास्त अ, रुग्णांनी आणि व्यक्तींनी, नागरिकांनी येण्याचे मी आवाहन करत आहे. यासाठी तपासणी शुल्क असेल एकशे पन्नास रुपये. त्याच्यासाठी पूर्व नोंदणी आवश्यक आहे. तुम्ही त्यासाठी माझ्याकडे म्हणजे डॉक्टर दिनेश भामरे यांच्याकडे किंवा कांतीलाल आप्पा यांच्याकडे नाव नोंदणी करू शकता. माझा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे पंधरा तीस चौतीस आठ. आपल्या स्क्रीनवर खाली नंबर देण्यात आलेले आहे, त्यांच्यावर संपर्क साधावा आणि आ- आपली पूर्व नोंदणी करून घ्यावी. चालेल, धन्यवाद.